नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी भाग 27.
सानिया अभिच्या बाजूला बसून त्याला लॅपटॉपवर काहीतरी प्रेझेंटेशन दाखवत होती. त्यांच्या बोलण्याचा आवाज शालिनीच्या कानावर पडत होता. तिने आरशातून मागे नजर टाकली तर सानिया अभिला जास्तच चिकटून बसल्यासारखी वाटली. ती जरा बाजूला सरकली असती तरी तिला स्पष्ट दिसलं असतं, पण तरीही ती अभिच्या बाजूलाच बसली होती. शालिनीला आपण जरा जास्तच विचार करतोय असं वाटलं. तसंही तिला तिच्या नवऱ्यावर विश्वास होता, जो आता फक्त प्रोजेक्टबद्दल बोलत होता. सुस्कारा सोडत तिने कानात ब्लूटूथ घातले आणि गाणी लावली. संध्याकाळी ती हॉस्पिटलमध्ये आली होती. दिवसभर अभिशी कोणता कॉन्टॅक्टच झाला नव्हता. तो मीटिंगमध्ये बिझी होता. संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट असल्याने तिने अभिला मेसेज केला आणि काही वेळ वाट बघितली, पण त्याच्याकडून काहीच रिप्लाय आला नाही. आपण हॉस्पिटलला जाईपर्यंत तो येईल म्हणून तिने ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली आणि सोबत निशाला घेऊनच ती हॉस्पिटलला आली. शालिनी थकून तिथल्याच बाकावर बसली होती. गळा दाटून यायला लागला होता, पण तरीही धीर धरून होती ती. मिसेस देसाई, तुम्ही जा आता, नर्सने सांगितलं तसं ती हतबल झाली. गेटवरून नजर हटत नव्हती. आत्ता तो येईल आणि त्याचा हात धरून ती आत जाईल अशी आशा होती. फोन चेक करून झाला होता, पण ना कोणता मेसेज होता ना कॉल. आपण जाऊया, जीजू येतील तोपर्यंत. काहीतरी काम आलं असेल अर्जंट. निशाने तिचा हात पकडला. असंच असेल, नाहीतर माझे अभि असं कधीच करणार नाहीत. स्वतःच्या मनाला धीर देत ती आत आली. हॅलो मिसेस देसाई, डॉक्टरने हसतमुख चेहऱ्याने तिचं स्वागत केलं. शालिनी ऑकवर्ड होत तिच्यासमोर बसली. निशाला तिने साध्या लेडीज डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घ्यायला सांगितली होती, पण तिने गायनॅकोलॉजिस्टकडे घेतली होती. त्या केबिनमधून तिने मगासपासून कितीतरी कपलना एकत्र बाहेर पडताना बघितलं होतं आणि ती तिच्या मैत्रिणीसोबत आली होती. त्या डॉक्टरने काही प्रश्न विचारले, त्यानंतर तिला प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी घेऊन गेली. आतमधल्या रूममध्ये तिला झोपवत पोटावर काहीतरी चिकट पदार्थ लावत तिने शालिनीला बाजूच्या स्क्रीनकडे बघायला सांगितलं. अगदी काही क्षणात त्या स्क्रीनवर तिच्या पोटाचं स्कॅन दिसायला लागलं. मिसेस देसाई, तो छोटासा डॉट दिसतोय ते तुमचं बेबी आहे, डॉक्टरने सांगितलं तसं शालिनीच्या डोळ्यात पाणी आलं. मनात खूप भावना दाटून आल्या. आपल्या पोटात एक जीव आहे ही भावनाच तिला सुखावून गेली. पण ह्या आधी झालेली घटना लक्षात आली तसा तिचा चेहरा उतरला. तुम्ही बाहेर बसा, मी आलेच रिपोर्ट घेऊन. डॉक्टरने तिला उठायला मदत केली तसं ती एकदम हळूवार पावलं चालत बाहेर आली. एक एक पाऊल टाकताना पण ती खूप विचार करत होती. काहीच वेळात डॉक्टर रिपोर्ट घेऊन आल्या. मिसेस देसाई, तुमचं एकदा अबॉर्शन झालेलं आहे, ह्यामुळे तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागणार आहे, डॉक्टर बोलले. सगळं ठीक आहे ना? माझ्या बेबीला काही त्रास तर होणार नाही ना? शालिनी अगतिक झाली. पहिलं सगळं आठवून गळा भरून आला. नाही नाही, टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही आहे, पण तुम्हाला स्वतःची काळजी घ्यावी लागणार आहे. जसं की हेल्दी खाणं, व्यायाम करणं आणि मी अजून काही पथ्य लिहून देते, तुम्हाला ते करावंच लागेल, डॉक्टर बोलले.
ओके. तिने सुटकेचा श्वास सोडला. मी ह्याची एक कॉपी मिस्टर देसाईला पण पाठवून देते, डॉक्टर बोलले. नाही, नको डॉक्टर, शालिनी लगेच बोलली. आता तिला एका अर्थाने अभि आला नाही ते चांगलं वाटत होतं. म्हणजे मी त्यांना नंतर सांगेन तर तुम्ही तेव्हाच द्या, शालिनी बोलली. ओ ओके, तुमचे काही प्लॅन असतील तर ठीक आहे. मी त्यांना नंतर सांगेन आणि तुमच्यासाठी एक हेल्थ प्लॅन बनवून पण सांगते, डॉक्टर बोलले. Thank you. Shalini त्यांचा आभार मानून बाहेर आली. निशा तिचीच वाट बघत होती. झालं? काय झालं? एक एक मिनिट, चेहरा बघ किती ग्लो करतोय. म्हणजे मला वाटत होतं तेच. I am so so happy, निशाने स्वतःच बडबडत तिला मिठी मारली. तिला एवढं एक्सायटेड बघून शालिनी हसली. कधी एकदा घरी जाऊन अभिच्या उबदार मिठीत जाते असं झालं होतं तिला. त्याच्या स्पर्शात विरघळून जायचं होतं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा होता. हे बच्चा, मी तुझी मावशी आहे हां. तू बाहेर आलास ना की आपण खूप सारी मस्ती करू, निशा शालिनीच्या पोटावर हात ठेवून बोलत होती. शालिनीला तर हसायलाच आलं. निशा, अगं छोटं आहे ते, त्याला काही समजणार नाही, तिने तिच्या डोक्यात टपली मारली. असू देत, तरी पण ते आमचं सिक्रेट आहे. निशाने तिच्या हातात हात गुंतले आणि दोघीही बाहेर आल्या. शालिनी घरी आली तर हॉलमध्ये मॉम थोड्या टेन्शन आणि रागात बसल्या होत्या. तिने डॉक्टरांची फाईल पर्समध्ये व्यवस्थित ठेवली आणि त्यांच्याजवळ गेली. आई, काही प्रॉब्लेम झालाय का? तिने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. शालिनी, मला सांग, तुला इथे कशाची कमी पडते का? मॉमनी तिच्या खांद्यावर असलेला हात बाजूला केला. मॉम, काहीही काय, मी खूप खुश आहे. तुम्ही असे प्रश्न का विचारत आहात? शालिनीच्या डोक्यावर आठ्या पडल्या. मग हे सगळं काय आहे? त्यांनी मागे पडलेल्या सगळ्या बॉक्सकडे बघितलं. काय आहे यात? ती उठली आणि अलगद खाली वाकत बघितलं तर त्या बॉक्समध्ये खूप सारी गिफ्ट होती. हे सगळं तुझ्या भावाने पाठवलंय, मॉम बोलल्या. तिने प्रेमाने त्या गिफ्टवरून हात फिरवला. पहिल्यांदा माहेरकडून कोणती गोष्ट आल्यावर किती आनंद होतो ह्याचा अनुभव घेतला तिने. पण मॉम एवढ्या नाराज का आहेत हे तिला समजलं नाही. पण मॉम, तुम्ही उदास आहात का? तुम्हाला आवडलं नसेल तर भाईला मी दुसरं पाठवायला सांगते, शालिनी बोलली. शालिनी, प्रश्न आवडण्याचा नाहीये. तुझ्या भावाला काय दाखवून द्यायचं आहे की आपण आता वाईट परिस्थितीमधून जातोय, तर हे असं सामान पाठवून आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे का? आई बोलल्या. नाही नाही आई, भाईला असं काही करायचं नसेल. ते तर असंच, आणि त्याला काहीच माहिती नाही या डीलबद्दल, शालिनीने त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याला कसं माहीत नसणार शालिनी, तो मोठा माणूस आहे आणि हेच त्याला दाखवून द्यायचं आहे ना, आई बोलल्या. आई, चुकीचं समजताय तुम्ही. हवं असेल तर मी भाईला सगळं घेऊन जायला सांगते. शालिनीने डोळ्यात येऊ बघणारं पाणी अडवलं. स्वतःच्या भावाबद्दल असं काहीतरी ऐकून साहजिकच तिला वाईट वाटलं होतं. नाही नको, आता असू देत. आणि सॉरी मी जास्त बोलले असेन तर, पण आई बोलल्या. मी तुमचं टेन्शन समजू शकते, पण ट्रस्ट मी, अभि सगळं नीट करणार, शालिनीने त्यांना धीर दिला. हम्म.
मी आलेच फ्रेश होऊन. ती हळूहळू पायऱ्या चढत रूममध्ये गेली. ह्यावेळी तिला मस्त आईच्या हातच्या पुरणपोळ्या खायच्या होत्या. पण सध्याचा त्यांचा मूड बघता तिने काही न बोलणंच चांगलं समजलं. स्वतःच्याच घरात कुठेतरी परक्यासारखी फिलिंग यायला लागली होती तिला. फ्रेश होऊन ती खाली जेवण वाढण्यासाठी सगळ्यांची हेल्प करायला आली. ती स्वतः अभिसोबतच जेवायची. सगळ्यांचं जेवून झालं तरी अभि आला नव्हता. त्याच्यासोबत सानिया पण होती म्हणून तिला अजून टेन्शन होत होतं. सकाळपासून त्याचा ना एक कॉल होता ना मेसेज. खूप वेळ वाट बघितल्यानंतर तिच्या पोटातून आवाज यायला लागले. सॉरी बच्चा, तुला भूक लागली असेल ना? मम्मा थोडी बुद्धूच आहे, लक्षातच नाही आलं. तिने पोटावरून प्रेमाने हात फिरवला आणि ग्लास भरून दूध पिलं. सोफ्यावर बसून पाठ दुखायला लागली म्हणून ती वर बेडरूममध्ये आली. अभिचा शर्ट कुशीत घेऊन ती बेडवर पडून राहिली. त्याला न्यूज सांगितल्याशिवाय झोपायचं नव्हतं तिला. खूप इच्छा होत होती त्याच्या मिठीत जाण्याची. बेबी, आपण ना तुझ्या डॅडीला मस्त सरप्राईज देऊ. तू मम्माच्या बाजूने ना, तुझे डॅडी किती खुश होतील. तू ना त्यांच्यासारखाच बन, हँडसम. मी उद्याच रूममध्ये खूप सारे डॅडीचे फोटो लावून घेते, म्हणजे आपण रोज त्यांना बघत बसू. ती बोलतच होती की पोटावरून एक गरम हातांचा विळखा पडला. काय हे? कोणाशी बोलतेय? अभिच्या भुवया वर झाल्या. अभि, कोणता परफ्यूम लावलाय तुम्ही? तिला मध्येच उचमळून आलं आणि ती पळतच वॉशरूममध्ये गेली. शालिनी! तिला पळताना बघून अभि घाबरला. त्याने फास्ट चेंज केला आणि वॉशरूममध्ये गेला. तिला उलट्या होत होत्या. तिच्या डोक्यावरून हात फिरवत त्याने रिलॅक्स केलं आणि चेहरा धुवून झाल्यावर उचलून तिला व्यवस्थित बेडवर बसवलं. तू ठीक आहेस ना? माझा परफ्यूम तर रोज असतो तोच होता. आपण आत्ताच डॉक्टरकडे जाऊया. I am sorry, आज मला अजिबातच वेळ मिळाला नाही. त्याने बाजूच्या ग्लासमधलं पाणी भरवत तिला सांगितलं. अभि, ॲक्च्युली मी आणि निशा गेलेलो डॉक्टरकडे. शालिनीने त्याचा हात घट्ट पकडला. काय म्हणाले डॉक्टर? ठीक आहेस ना तू? रिपोर्ट दिलेत का त्यांनी? मला मेल का नाही केला त्यांनी? अभि, अभि शांत व्हा. शालिनीने त्याचे केस विस्कटले आणि त्यावर ओठ टेकवले. सांग ना शालिनी, किती तो सस्पेन्स? अभिला भीती वाटत होती. शालिनी काही बोलली नाही, फक्त त्याच्या मिठीत शिरली आणि समाधानाने डोळे मिटले. त्याच्या काळजाची वाढलेली धडधड ऐकत तिने दीर्घ श्वास घेतला. अभिने पण तिच्या पाठीवर हात घट्ट करत तिला अजून जवळ ओढलं. खूप वेगळी फिलिंग येत होती त्याला पण. शालिनी अलगद त्याचा हात पोटावर ठेवणार तोच त्यांच्या बेडरूमचा दरवाजा वाजला आणि दोघेही तयार झालेल्या त्या इंटेन्स वातावरणातून बाहेर आले. तू बस इथे, मी आलोच. त्याने डोक्यावर आठ्या पाडत शालिनीला हळूवार बेडवर बसवलं आणि दरवाजा उघडला. तू? सानियाला समोर बघून त्याच्यासोबत शालिनीच्या डोक्यावरच्या आठ्या पण गडद झाल्या. ॲक्च्युली अभि, मला भूक लागलेली. मी खाली गेली पण तिथे कोणीच मेड नाहीये. प्लीज मला हेल्प करशील प्लीज? सानिया बोलत कमी होती, रूममध्ये जास्त बघत होती म्हणून अभिने दरवाजा अर्धा बंद केला. तू चल पुढे, मी आलोच. ती एवढी रिक्वेस्ट करते ते बघून अभिने नाही म्हटलं नाही. मी जाऊन आलोच शालिनी, तू आराम कर तोपर्यंत. त्याने मागे वळत शालिनीला सांगितलं. तिने फक्त मान हलवली. कदाचित अजून काही करणं सध्या तरी तिच्या हातात नव्हतं.
शालिनीला पुरणपोळ्या खाण्याची खूप इच्छा होत होती. पण घरात कोणाला सांगावंसं वाटत नव्हतं. त्या घटनेला 4 दिवस उलटून गेले होते. पण मॉमसोबत तिचं पहिल्यासारखं बोलणं होत नव्हतं. आपल्याच घरात घुसमटल्यासारखं वाटायला लागलं होतं तिला. बोलायला आजी पण नव्हत्या. स्वरा आणि आदित्य तर त्यांच्या प्रोजेक्टमध्ये बिझी होते. रात्रभर ती डायरी लिहीत बाळाशी गप्पा मारायची, अभिची वाट बघत. पण तो मात्र कायम उशिरा यायचा आणि ती उठायच्या आधी निघून पण जायचा. सकाळी उठल्यावर कपड्यांवर त्याच्या परफ्यूमचा सुगंध यायचा तेव्हा ती समजून जायची तो आला होता. नाहीतर गेल्या काही दिवसांत त्याच्याशी बोलणं तर दूरच, बघायला पण मिळालं नव्हतं त्याला. हॅलो. सकाळी फ्रेश होऊन तिने विक्रमला कॉल केला. गुडिया, कशी आहेस? आणि किती दिवस झाले तुझा कॉलच नाही. एवढी बिझी झालीस, आमची आठवणच नाही आली. विक्रमचा प्रेमळ आवाज आला तसं तिचा हुंदका अनावर झाला. हे प्रेमळ आवाज ऐकले नव्हते तिने काही दिवसांत. मी ठीक आहे भाई, तिने डोळ्यातलं पाणी पुसत सांगितलं. तू रडतेय? काही झालं का? अभि काही बोलला का? विक्रमचा काळजीभरा आवाज आला. मृण्मयी बाळा, सगळं ठीक आहे ना? काकांनी त्याचं बोलणं ऐकून फोन घेतला. हो काका, फक्त आठवण येत होती तुमची सगळ्यांची खूप. तिचे डोळे पाणावले. मग काही दिवस इथे ये ना, आम्हाला पण तुला बघून खूप दिवस झालेत, विद्या बोलल्या. नाही वहिनी, ते म्हणजे असं अचानक, मी नंतर येईन ना. शालिनीने डोळ्यातलं पाणी पुसत स्वतःला सावरलं. गुडिया, अभि नाही का तुझ्याजवळ आत्ता? अशावेळी तो कायम तुझ्यासोबत हवा ना? त्याला समजत नाहीये का? विक्रम थोडा चिडलाच. भाई, असं काही नाहीये, ते आत्ताच ऑफिसला गेलेत. ते पण महत्त्वाचं आहे ना? माझ्यासोबत 24 तास तर बसवून ठेवू शकत नाही ना मी, शालिनी बोलली. हो, पण तरीही. तू डॉक्टरकडे जाऊन आलीस ना? विक्रम बोलला. हो, सगळं ठीक आहे, शालिनी म्हणाली. ऐक ना मृण्मयी, तुला यायला जमत नसेल तर मी आणि विक्रम येतो ना तिथे, विद्याने विक्रमकडे बघतच विचारलं. त्याने पण मान हलवली. नाही नाही, नको भाई. शालिनी घाबरली. त्या दिवशी मॉम जे बोलल्या त्यावरून तिला अजून भीती वाटत होती. कदाचित विक्रम आणि विद्या घरी आले तर त्या अजून काही त्यांना बोलतील. स्वतःच्या भावाचा असा अपमान तरी ती सहन करूच शकणार नव्हती. गुडिया, काय झालं? विक्रमला आता लक्षात आलं नक्कीच काहीतरी झालंय. भाई, म्हणजे तुला घरी यायला लांब पडणार ना, म्हणून नको, शालिनी बोलली. काही लांब वगैरे पडणार नाही. मी मुंबईला येतोय आणि तुझ्या घरी नाही तर आपण हॉटेलमध्ये भेटू. ओके, मी तिथे आल्यावर मेसेज करतो तुला, विक्रम बोलला. हॉटेल ऐकताच शालिनी पण रिलॅक्स झाली. तिला पण विक्रमला भेटायचंच होतं. दुपारी पटकन त्यांना भेटून येऊ असं ठरवून तिने मान हलवली. पण एकीकडे वाईट पण वाटत होतं. एवढं घर असून पण ती तिच्या भावाला घरी बोलावू शकत नव्हती. फोन ठेवत तिने मेसेज बघितले तर नेहमीसारखा अभिचा कोणताही मेसेज नव्हता. आता ती ऑफिसमध्ये पण जाऊ शकत नव्हती. 2 आठवड्याची सुट्टी घेतली होती. दुपारी विक्रमचा मेसेज आला तसं ती काकीला कल्पना देऊन घरातून बाहेर पडली. तिला रिसीव्ह करायला गाडी विक्रमनेच पाठवली होती. विक्रम आणि विद्याला बघताच धावत ती त्यांच्या गळ्यात पडली. हळू हळू, आता एवढं फास्ट धावू नकोस, समजलं? विद्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. हम्म. ती त्या दोघांसोबत सोफ्यावर बसली.
विक्रमने प्रायव्हेट केबिन बुक केली होती, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करणारं कोणी नव्हतं. आज मी खास तुझ्या आवडीचं सगळं जेवण बनवून घेऊन आलीये. पहिलं जेवून घे, आपण नंतर बोलत बसू. विद्याने मोठी बॅग ओपन केली तसं त्यातून जेवणाचा सुगंध पूर्ण केबिनमध्ये पसरला. शालिनीच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. विद्याने तिघांसाठी जेवण वाढलं. एवढ्या दिवसांनी आपल्या आवडीचं जेवण सोबत पुरणपोळी बघून शालिनी सगळं विसरून गेली आणि जेवणावर तुटून पडली. घरी तर अभिने स्ट्रिक्ट ऑर्डर दिली होती हेल्दी फूड खायचं. कधी काही चटपटीत खायची इच्छा झाली तरी सांगायला कोणी नव्हतं. त्यामुळे आज ती मनसोक्त जेवत होती. वहिनी, जबरदस्त जेवण होतं. मी खूप दिवसांनी एवढं पोटभर जेवले. तिने पोटावरून प्रेमाने हात फिरवला. नक्कीच तिचं बेबी पण आज खूप खुश झालं होतं. का? तिथे तुला तुझ्या आवडीचं जेवण देत नाहीत का? नाही नाही, तसं नाहीये भाई ते. शालिनी गडबडली. ते अभि हेल्दी जेवण देतात ना? मला माहितीये ते माझ्या चांगल्यासाठीच करतात. पण कधीतरी असं काहीतरी खायची पण इच्छा होते मला. तिने सावरून घेतलं. हम्म. मृण्मयी, आता मला सांगशील सगळं ठीक आहे ना? तुझा आवाज पहिल्यासारखा आनंदी येत नाहीये. आणि डोळे बघ तुझे किती लाल आहेत. चेहरा पण उतरलाय. ते लोक नीट ट्रीट करतात ना तुला? विक्रमने तिचा हात हातात घेतला. त्याचं प्रेमळ बोलणं ऐकून शालिनी तुटून गेली. त्याच्या कुशीत शिरून ती रडायला लागली. गुडिया, शांत हो. रडून काही होणार आहे का? हे बघ, बेबी पण रडकं होणार मग. तू सांग ना आम्हाला काय झालंय? विद्या बोलली. नाही, तसं नाही वहिनी. मला खूप जास्त आठवण येत होती तुमची म्हणून. शालिनीने डोळ्यातलं पाणी पुसलं. गुडिया, एक विचारू? विक्रम बोलला. हम्म. ऑफिसमध्ये जो प्रॉब्लेम झालेला तो ठीक आहे ना आत्ता? विक्रम म्हणाला. अभि प्रयत्न करतायत. त्यांची कोणतीतरी फ्रेंड आहे सानिया म्हणून, तिच्यासोबत पार्टनरशिप केलीय. होईल काही दिवसांत सॉल्व्ह. शालिनी बोलली. मी काही इन्व्हेस्ट करू का? विक्रम म्हणाला. पण भाई, अभि, I mean त्यांना. शालिनीला आठवलं अभि बोलला होता तो प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करू शकतो. मी त्याला काही सांगत नाही. पण बघ ना, तुमच्या दोघांनाही ओढाताण होतेय. त्यालाही ऑफिसमधून वेळ मिळत नाहीये. मी आता इन्व्हेस्ट करतो. तो नंतर पैसे देईल ना मला. मी फुकट देत नाही. मग तर चालेल ना? विक्रम म्हणाला. हां भाई, तू बोलून बघ. शालिनीला आनंद झाला. तिच्याकडून अभिसाठी कोणतीतरी हेल्प जात असेल तर ते चांगलंच होतं. आत्ता तो जास्त वेळ तिच्यासोबत घालवू शकणार होता आणि ती सानिया, तिची पण गरज पडणार नव्हती. हो, मी बोलतो आजच त्याच्याशी. विक्रमने त्याच्या असिस्टंटला मेसेज केला आणि नंतर थोडा वेळ गप्पा मारून ते रूममधून बाहेर पडले. अभि सानियासोबत नेमका त्याच हॉटेलला मीटिंगसाठी आला होता. शालिनीला बघून तो तिथेच थांबला. तिच्यासोबत विक्रम आणि विद्या दिसले तसं त्याच्या डोक्यावर आठ्या पडल्या. शालिनी, विक्रमला घेऊन घरी का नाही गेली? हॉटेलमध्ये असं भेटायची काय गरज होती? अभि, जाऊया ना? मागून सानियाने आवाज दिला तसं तो मान झटकत पुढे निघाला. सर, मिस्टर विक्रम राणाने अर्जंट मीटिंगसाठी अपॉइंटमेंट घेतलीय. त्याच्या असिस्टंटचा मेसेज आला तसं त्याच्या डोक्यावरच्या आठ्या अजून गडद झाल्या.
रात्रीचे 8 वाजत आले होते. किचनमध्ये काहीतरी हेल्प म्हणून शालिनी खाली आली होती. तिचा मूड चांगला असल्याने ती सगळ्यांसोबत मजा करत होती. शालिनी! अभिचा मोठा आवाज पूर्ण मॅन्शनमध्ये घुमला तसे ती थरथरली. एकदम अंग काढत तिने काकीच्या हातांना पकडलं. त्यांनी तिला घट्ट पकडत बाहेर हॉलमध्ये घेऊन आल्या. अभि, ती घाबरली ना? एवढ्या मोठ्याने ओरडायची काय गरज आहे? बाळ आहे तिच्या पोटात तुमचं, माहीत आहे ना? आई म्हणाल्या. शालिनी, तुला हे करायला कोणी सांगितलेलं? मी बोललो होतो ना तुला मी हँडल करेन सगळं. तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? अभि प्रचंड चिडला होता. आधीच गेले 4 दिवस तो तहानभूक विसरून काम करत होता. फक्त एकच कारणासाठी की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की त्याला जास्तीत जास्त वेळ शालिनीसोबत घालवता येईल. अभि, मी फक्त. शालिनीची जीभ उचलत नव्हती. 4 दिवसांनी त्याला बघत होती आणि ते पण अशा अवतारात. काय मी फक्त? तुला विक्रमला जाऊन सांगायची काय गरज होती? तुला काही कमी पडतंय का इथे? आणि मी बोललो होतो हा प्रॉब्लेम एवढा मोठा नाहीये जेवढा तुला वाटतोय आणि मी तो सॉल्व्ह पण केलाय. 2 दिवसात इन्शुरन्सचे पैसे जमा होणार आहेत. अशातच तू विक्रमला पाठवून दिलं मला पैसे द्यायला? अभिला हे पटत नव्हतं. त्याने आतापर्यंत बिझनेसमध्ये खूप चढउतार बघितले होते. हा प्रॉब्लेम काहीच नव्हता त्याच्यासाठी. ह्याच्यापेक्षा मोठे इश्यू त्याने स्वतःच्या हिमतीवर सोडवले होते. पण पहिल्यांदा कोणीतरी तिसऱ्याने त्याला पैसे ऑफर करायची हिंमत केली होती.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.